आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खारटन रोड येथील संतश्रेष्ठ वाल्मिकी महाराज मंदिरात घेतले दर्शन. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी खारटन रोड येथील संतश्रेष्ठ वाल्मिकी महाराज मंदिरात दर्शन घेतले. यावेळी त्यांनी आरती केली. प्रभू रामाची ओळख ही ऋषी वाल्मिकी यांच्यामुळे आहे, त्यामुळे ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही असे मत जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलंय. Bureau report, Tej Marathi news.
असं आहे की जेव्हा आपण रामाची श्रीरामाची आठवण काढतो तेव्हा ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही. कारण शेवटी रामायण आणि रामाची प्रभू श्री रामाची ओळख ही वाल्मिकींनी करून दिली. तेव्हा ऋषी वाल्मिकी, प्रभू श्री ऋषी वाल्मिकी यांची आठवण करणं कर्मप्राप्त आहे. जिथे राम आहेत तिथे वाल्मिकी आहे. त्यामुळे वाल्मिकींना विसरतो. आज वाल्मिकी आपल्यातर्फे आलेल्या भंडाची सर्व समाज बांधवांना एक करणारे प्रभू श्रीराम, शबरी शबरीचे पोरं खाणारे श्रीराम, विभीषणाची हत्या, रावणाची हत्या करून विभीषणाला सुहास देणारे श्रीराम, बली हत्या करून सुग्रीवाची हत्या करून बलीची हत्या करून सुग्रीवाला घास देणारे श्रीराम, आणि अशा विविध प्रकाराच्या माध्यमातून समान समाजाला हा समाज एक अशा श्रीराम असं रामराज्य येण्याची आमची इच्छा आहे की रामराज्य यावं यासाठी आम्ही समाजाला एकत्र करतो. वाल्मिकी समाजाचे लोक एकत्र आले, इथले बांधव एकत्र आले, सगळे एकत्र आले. आणि म्हणून मी म्हणतो प्रभू कोण राम हा आणि त्या एकवी भावने जर आपण रामाचं पूजन तर प्रभू राम माझं रामराज्याला आलेलं दिसतंय. राम सगळी काय ना, काळाराम मंदिराला एक वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. पंचवटीमध्ये रामा वास्तव्य होते आणि इतकं पौराणिक मंदिर आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी हे जे योग्य केलं, रामाचं दर्शन घेतलं काय तिथे घेतलं काय, तर मनात श्रीराम असतील तर दर्शन काही केलं तरी ते श्रीरामपर्यंत पोहोचलं.
तर म्हणजे
ते असं आहे, ते
असतील आणि कारसेवकांना आमंत्रण केलं नाही, त्यावर नाराजी.
त्या बोलण्यात आलं नाही. शंकराचार्यांनी ओळख पाहिजे की त्यांच्या ठिकाणी शंकराचार्यांची किंमत नाही.
दिखना
माझं आजही म्हणणं आहे, राम हे बहुजनांचेच आहे.
रे भाई.
हे शब्दात कधी परिवर्तित परिवर्तन होत नाही. राम बहुजनांचे आहे आणि क्षत्रिय आहे, क्षत्रियमध्ये येतात. तर राम काय ओबीसी समाज नाही म्हणेल म्हणजे त्या समाजाच्या माध्यमानं वाल्मिकी रामायण लिहून हा सगळं अर्थ समजवला.
आज अ, अयोध्येमध्ये देखील लोकार्पण सोहळा.
असं आहे की जेव्हा आपण रामाची प्रभू श्रीरामाची आठवण काढतो तेव्हा ऋषी वाल्मिकींना विसरताच येणार नाही. पण शेवटी रामायण हा रामाची प्रभू श्रीरामाची ओळख ही वाल्मिकींनी करून दिली. तेव्हा ऋषी वाल्मिकी, प्रभू श्री ऋषी वाल्मिकी यांची आठवण काढणं कर्मप्राप्त आहे. जिथे राम आहेत तिथे वाल्मिकी आहे. त्यामुळे वाल्मिकी ऋषींना विसरताच येणार. आज मी वाल्मिकी समाजातर्फे आयोजित केलेल्या भंडाऱ्यात जेवलो सुद्धा. असं आहे की सर्व समाज बांधवांना एक करणारे प्रभू श्रीराम, शबरीचे बो आदिवासी शबरीचे बोरं खाणारे श्रीराम, विभीषणाची हत्या, आपल्या रावणाची हत्या करून विभीषणाला सिंहासन देणारे श्रीराम, बलीची हत्या करून सुग्रीवाची हत्या करून बलीची हत्या करून सुग्रीवाला सिंहासन देणारे श्रीराम, आणि अशा विविध प्रकाराच्या माध्यमातून सर्वसमान समाजाला हा सगळा समाज एक आहे असे मानणारे श्रीराम, असं रामराज्य येण्याची आमची इच्छा आहे आणि ते रामराज्य यावं यासाठी आम्ही सगळ्या समाजाला एकत्र केलं. ते वाल्मिकी समाजाचे लोक एकत्र आले आहेत, सर्व इथले बांधव जे आहेत बाजारातले ते सगळे एकत्र आले आहेत. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की प्रभू कोण, प्रभू श्रीराम कोणा एकाचे नाही आहेत, ते सगळ्यांचे आहेत. आणि त्या एकत्रित भावनेने जर आपण रामाचं पूजन केलं तर प्रभू राम सुद्धा खुश होतील की चला माझं रामराज्य मला आलेलं दिसतंय.
तर एकीकडे बघायला गेलं तर अ, अयोध्येमध्ये सोहळा सुरू आहे, दुसरीकडे नाशिकमध्ये काळारामाची देखील पूजा केली जाते उद्धव ठाकरे.
राहा तेरा हात तेरा हात. राम सगळीकडे आहे ना. काळाराम मंदिराला एक वेगळं ऐतिहासिक महत्व आहे. पंचवटीमध्ये श्री रामाचं वास्तव्य होतं आणि इतकं पौराणिक मंदिर आहे ते. उद्धव ठाकरेंनी जे केलं ते योग्यच केलं. रामाचं दर्शन तुम्ही इथे घेतलं काय आणि तिथे घेतलं काय, जर मनात श्रीराम असेल तर दर्शन कुठेही घेतलं तरी ते प्रभू श्रीरामापर्यंत पोहोचलं.
सर, मंदिर जे आहे ते अर्धवट म्हणजे पूर्ण झालं नाहीये, त्यामुळे शंकराचार्य असतील आणि कारसेवकांना देखील आमंत्रित केलं नाहीये, त्यामुळे नाराजगी देखील व्यक्त केली.
ते असं आहे की ते आता त्या विषयावरती आज काय बोलण्यात अर्थ नाही.
शंकराचार्यांनीही ओळखलं पाहिजे की त्यांच्या लेखी त्यांची ह्या शंकराचार्यांची किंमत किती.
सर, अ, राम हे बहुजनाचे असं तुमचं एक वाक्य आहे.
अबे दिखना तो चाहिए फ्रेम. बर्न हो रहा है पूरा, बर्न हो रहा है मेरे भाई.
माझं आजही म्हणणं आहे की राम हे बहुजनांचेच आहेत. हे शब्दात कधी परिवर्तित परिवर्तन करत नाही. राम हे बहुजनांचेच आहेत, कारण की ते क्षत्रिय आहेत आणि क्षत्रिय हे बहुजनांमध्ये येतात. मग राम काय वाल्मिकी समाजाचे नाही? कोण म्हणेल वाल्मिकी समाजाचे ते? म्हणजे ज्या वाल्मिकी समाजाच्या माध्यमातून ऋषी वाल्मिकींनी रामायण लिहून रामाचा खरं अर्थ समजवला, ते ऋषितुल्य वाल्मिकी हे यांनी घडवले ना श्रीराम.
आया तो है ना भाई, क्या नहीं आया?
मग श्रीराम कसे एकाची होऊ शकतात? ते श्रीराम सगळ्यांचेच आहेत. इथे खऱ्या अर्थाने क्षत्रिय असलेले श्रीराम हे क्षत्रिय नाहीत असं कोणीतरी उघडपणाने सांगावं आम्हाला. आम्ही नाही मानणार त्यांना बहुजन. आता आदिशंकराचार्यने हिंदू धर्म वाढवला, रुजवला, पसरवला. ते चार पीठ आहेत ना, त्यांनीच निर्माण केलेली चार पीठ आहेत. आदिशंकराचार्यांचा इतिहास वाचला तो लोप पाहू लागलेला हिंदू धर्म वाचवण्याचं काम आदिशंकराचार्यांनी केलं. त्या आदिचार्य आदिशंकराचार्यांचे उत्तराधिकारी हे चार पीठांचे चार शंकर शंकराचार्य आहेत. त्यांचा काय सन्मान ठेवला गेला ते आपण बघितलं.
सर, काय खातात काय खात नाही यावरून देवेंद्र फडणवीस देखील बोलले होते.
काय
राम काय खातात काय नाही खातात यावरून देवेंद्र
आता आज हा विषय नाही आहे, ते उगाच काहीतरी कॉन्ट्रोवर्सी निर्माण करून T R P वाढवू नका.
Sir Hindi, sir Hindi, sir Hindi, sir Hindi, sir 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 Hindi.
sir sir एक उत्साह मोठा आहे.